नमस्कार, मी मिनल माळी मडवी, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नांदेडच्या भोकर जी प्रभाग क्रमांक 1 चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रमोद देशमुख यांनी मतदारांना त्यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. या प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय राहील. 24x7 माझा व्हॉट्सअप नंबर सेवेसाठी खुला राहील आणि काम हेच माझं नाव आहे, अशी ग्वाही त्यांनी भोकरच्या मतदारांना दिली आहे. या विभागातून News Marathi 24x7 चे प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी नगर परिषद निवडणुकीचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
मी देशमुख प्रमोद उत्तमराव, प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये शिवसेना या शिंदे गटाच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी ही धनुष्यबाण असून ही EVM मशीनवर तिसऱ्या क्रमांकावर आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी आम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर प्रचंड मतांनी मतदान करून विजयी करावे. माझ्या निवडणुकीचा अजेंडा हा राहणार आहे की मी या निवडून आल्यानंतर सर्वप्रथम माझ्या सर्व नागरिकांना ज्या प्रभागातील त्या सर्वांना माझा व्हॉट्सअप नंबर देऊन त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील नगर परिषदबद्दल त्याबद्दल त्यांनी मला व्हॉट्सअप क्रमांकावर मला सांगावे, जेणेकरून त्यांच्या मला काही अडचणी असतील ते सोडविण्यासाठी त्यांनाची पण वेळसंड होणार नाही आणि मलाही काम करायला सोपं जाईल.
24/7 असणार आहे,
24 घंटे काम करणार. कसं आहे, आमच्याकडे नगरविकास खाते हे आमच्या आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडेच असल्याने आम्हाला कोणताही विकास काम करण्यास कोणतीही अडचण येणार नाही, निधीची कमतरता पडणार नाही.
पडणार नाही असं म्हणायचं तुम्हाला.
हो, 100%, कारण खातंच आमच्याकडे आहे आणि एकनाथजी शिंदे हे कोणत्या प्रकारे काम करतात हे सर्व आपणा सर्वांना माहीत आहे आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने काम करतात. आज लाडकी बहीण योजना असेल किंवा अण्णाभाऊ साठे साहेबांच्या ज्या या तिथं जे नूतनीकरणाचं काम असेल हे त्यांनी स्वतःहून हाती घेतलेलं आहे. मिलिंद एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपये त्यांनी दिलेले आहे. असं साहेबांनी कुठं शब्द दिला आणि ते कुठं कमी पडले असं कधी झालंच नाही. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेचं वचनच मेरा वचनही मेरा शासन आहे म्हणतात ते. नागरिकाचं मत तर चांगलंच आहे, कारण मी पहिल्यांदाच निवडून लढत आहे. गेली 25 वर्ष राजकारणात आहे, पण निवडणुकीला पहिल्यांदा समोर जात आहे. जाताना मला एवढा आनंद होता की पब्लिक स्वतः नागरिक भेटून मला काही जणांनी फोन करून कोणी व्हॉट्सअपवर शुभेच्छा दिल्या आणि बरेच जण म्हणतात की तू बाबा तू कधी आत्तापर्यंत कधी मी म्हणून नसल्याने कोणत्या भानगडीमध्ये आणि कोणताही दबाव माझ्या अंगावर नसल्याने मला या समोर जाताना मला तेवढा काही त्रास होत नाही आहे. तरीसुद्धा मी जनतेच्या घरोघरी त्यांना जाऊन भेटून मला मतदान करण्यासाठी त्यांना मी आवाहन करत आहे.